बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
माझं नाव बालाजी वसंतराव माळगे, चैनपूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. आणि देगलूरमध्ये मी भाजी मार्केटमध्ये फिरत असताना माझा मोबाईल गहाळ झाला आणि मी पोलीस स्टेशन देगलूर येथे तक्रार दिले आणि नांदेड येथे माझा मोबाईल मिळाल्याबद्दल मी आ- आनंदी आहे आणि नांदेड पोलिसांना मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा बी देतो माझा मोबाईल मिळवून दिल्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपलं नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूजमध्ये. चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यातील सायबर शाखेची मोठी कामगिरी, एकशे पन्नास गहाळ अँड्रॉइड मोबाईल हस्तगत. नांदेड जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून गहाळ झालेल्या महागड्या मोबाईल फोनचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक नांदेड यांनी सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी धीरज चव्हाण यांना आदेश दिले होते. यानुसार नांदेड सायबर सेलने एक मोठी मोहीम राबवत तेवीस लाख चाळीस हजार पाचशे रुपयांच्या एकशे पन्नास अँड्रॉइड मोबाईल फोनचा यशस्वी शोध लावला आहे. पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या मोबाईलचा शोध घेतला. नांदेड पोलिसांच्या नांदेड पोलीस या अधिकृत फेसबुक पेज आणि ट्विटर अकाउंटवर या मोबाईलचा I M E I क्रमांक पोस्ट करण्यात आला आहे. गहाळ मोबाईल शोधलेल्या नागरिकांनी I M E I क्रमांकाची पडताळणी करून सायबर पोलीस ठाणे, नांदेड येथे जाऊन आपला मोबाईल ताब्यात घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या कामगिरीचा गौरव म्हणून माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांच्या हस्ते मोबाईलचे वाटप करण्यात आले. या मोहिमेत पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अश्विनी जगताप, धीरज चव्हाण तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पोलीस अधीक्षकांनी नागरिकांना आवाहन केले आहे की गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती सी I R पोर्टलवर अपलोड करावी, ज्यामुळे मोबाईल शोधण्यात मदत होईल. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्व पथकाचे माननीय पोलीस अधीक्षकांनी अभिनंदन केले आहे. तर हे होते आजचे ताजे बातमीपत्र. पुन्हा भेटूया पुढच्या बातम्यांसह. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला मिळतील सर्व ताज्या बातम्या फक्त आमच्या चॅनलवर. धन्यवाद.